अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने आता तहव्वूर राणाला भारताच्या स्वाधीन करण्याचे आदेश अमेरिकी सरकारला दिलेले आहेत. अमेरिकी सरकारने दिलेला हा आदेश भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 26/11 रोजी मुंबईवर जो हल्ला झाला त्या हल्ल्याची एक एक कडी, एक एक साखळी या तहव्वूर राणाला माहिती आहे. या हल्ल्याच्या मागे मी म्हटल्याप्रमाणे एक खूप मोठं षडयंत्र होतं. 26/11चा हल्ला हा लष्कर ए तोयबाने घडवला नसून हिंदू दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवला असा निष्कर्ष या हल्ल्यानंतर काढण्यात येणार होता. पाकिस्तानच्या दुर्दैवाने, ISIच्या दुर्दैवाने या हल्ल्यातला एक दहशतवादी अजमल कसाब हा जिवंत भारताच्या हाती सापडला. त्याच्या हातामध्ये बांधलेला लाल रंगाचा कलावा, त्याच्या खिशात सापडलेलं समीर चौधरी या नावाचं आयडेंटिटी कार्ड आणि त्या आयडेंटिटी कार्डवर असलेला बंगळुरूचा पत्ता, या सगळ्या गोष्टी अशासाठी होत्या की अजमल कसाब मरेल आणि त्याच्या खिशातून हे जे काही सापडलं आहे I card, त्याच्या हातात बांधलेला जो कलावा आहे, त्याचं जे नाव आहे त्याच्यावरून हा हिंदूच आहे हे सिद्ध होईल असा ISIचा प्रयत्न होता. फक्त ISI या दिशेने प्रयत्न नाही करत होती, काँग्रेसचा सुद्धा हाच प्रयत्न सुरू होता. मालेगाव ब्लास्टपासून हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी काँग्रेसचे नेते प्रचंड मोठा आटापिटा करत होते आणि 26/11चा हल्ला हा या संपूर्ण षडयंत्राचा काँग्रेसच्या दृष्टीने असलेला परमोच्च बिंदू होता.